गांधीनगरमधील आंबेडकर पुतळ्याची दुरावस्था कायम, अतिक्रमण जागा खाली करा. गांधीनगरमधील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील पुतळ्याच्या परिसरात भाजीपाला व फळ विक्रेते यांचं अतिक्रमण कायम आहे. अस्ताव्यस्त असलेल्या दुर्गंधीमुळे पुतळ्याभोवती दिवसेंदिवस अतिक्रमण घट्ट होत आहे. येथील दुरावस्था तातडीनं दूर करा अशी मागणी प्रबोधन संकल्प पंचक्रोशी सेवा संस्था गांधीनगर यांच्या वतीनं सरपंच, ग्रामसेवक, गांधीनगर ग्रामपंचायत यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. तर गांधीनगरमधील सिटी सर्वे नंबर 27/73 मधील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरातील भाजीपाला व फळ विक्रेते वाढलेत. येथील अतिक्रमण काढून टाकण्याचे मागणीचं पत्र 11 नोव्हेंबर 2025 रोजी दिले. ग्रामपंचायतीने याविषयी गांभीर्यानं घेतलेलं नाही. त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती, जिल्हाधिकारी यांना पुढील कारवाईसाठी निवेदन देण्यात येणार आहे. तसेच ग्रामपंचायतीला स्मरणपत्रही दिले. येथे उग्र स्वरूपात आंदोलन झाल्यास, पुढील कोणताही अनुचित प्रकार घडल्यास ग्रामपंचायत व प्रशासन जबाबदार राहील असंही निवेदनात म्हटलंय. या निवेदनावर बाळासो पवार, अविनाश राजपाल, सतीश घाटगे, तानाजी इंगवले, नितीन कांबळे आदींच्या सह्या आहेत. तातडीनं हा प्रश्न मार्गी लागावा अशी मागणी पुन्हा जोर धरतीये. प्रबोधन संकल्प पंचक्रोशी संस्था गांधीनगर या सेवाभावी संस्थेच्या वतीनं गांधीनगरमधील बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या प्रवेशद्वाराला कमान हवी व त्या कमानीस बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार असं नाव द्यावं अशी मागणी केली आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी उदय साळुंखे, गांधीनगर.